शेतकऱ्यांचे पशुधन चोरणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद, दहा गुन्ह्यांची उकल, पाच लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. Buldana जिल्ह्यात शेतकऱ्यांचे पशुधन लंपास करणाऱ्या आंतरजिल्हा गुन्हेगारांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. या कारवाईत एकूण दहा गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून पन्नास हजार रुपये रोख रक्कम, इनोव्हा कार, मोबाईल आदींसह एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी जिल्ह्यातील वाढत्या जनावर चोरीच्या गुन्ह्यांची गंभीर दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेला सखोल तपास करून आरोपींना पकडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने विशेष नाकाबंदी करून ही कारवाई केली. गोपाल साखरकर यांनी तेरा ऑगस्ट रोजी त्यांच्या गोठ्यातील गाय लंपास झाल्याची फिर्याद दिली होती. या प्रकरणाच्या तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुरे लंपास करणाऱ्यांविषयी माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी जाफराबाद रोडवर नाकाबंदी करून संशयितांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणी केलेल्या दहा गुरे चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली. पोलिसांनी या कारवाई दरम्यान रशीद शेख शफी वयवर्ष पंचेचाळीस राहणार धुळे, शेख नदीम शेख जाबीर वयवर्ष चोवीस राहणार सिल्लोड, सय्यद मोईन सय्यद अझीम वयवर्ष पंचवीस राहणार सिल्लोड, मोहम्मद कुर्बान मोहम्मद अझीज वयवर्ष पस्तीस राहणार धुळे, शेख समीर शेख खलील वयवर्ष अठ्ठावीस राहणार सिल्लोड या आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून पोलिसांनी रोख पन्नास हजार रुपये आणि इनोव्हा कार किंमत पाच लाख रुपये जप्त केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वात करण्यात आली. पोलीस स्टेशन चिखली एक गुन्हा, पोलीस स्टेशन Buldana ग्रामीण दोन गुन्हे, पोलीस स्टेशन धाड तीन गुन्हे, पोलीस स्टेशन रायपूर तीन गुन्हे, पोलीस स्टेशन Buldana शहर एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींना चिखली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून उर्वरित फरारी आरोपींचा शोध सुरू आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन चिखली करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Buldhana.